दिंडोरी तालुक्यातील रानपाडा येथे ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे रस्त्याची झालेली दुरावस्थेमुळे नागरिकांनी भर रस्त्यातच वृक्षारोपण केले. आज भारताला 75 वर्ष स्वातंत्र्य मिळूनही आता कुठेतरी रस्ता होत असताना ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे गावातील महिला भगिनी, शाळेतील विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. ठेकेदाराच्या अर्धवट कामामुळे पूर्ण रस्त्यामध्ये चिखल झाला आहे. त्यामुळे नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. या गावातील ग्रामस्थांचं म्हणणं आहे की या गावाला 75 वर्ष स्वातंत्र्य मिळूनही रस्ताच झाला नाही आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळात राज्यात अनेक सरकारे आली. तालुक्यामध्ये अनेक आमदार खासदार होऊन गेले, परंतु मोरवणपाडा ते चाफ्याचा पाडा या गावचा रस्ता आहे जसाचा तसाच आहे. दरवर्षीप्रमाणे पावसाळा आला की या रस्त्याच्या कामाची आठवण सर्वांनाच होते, कारण दरवर्षी पावसाळ्यामध्ये चिखलातही वाट तुडवावी लागते. याही वर्षी पावसाळ्यामध्ये नागरिकांना चिखलात मार्ग काढावा लागत आहे. स्वातंत्र्य मिळूनही गावचा रस्ता विकासापासून दुर्लक्षित राहिल्यामुळे अखेर ग्रामस्थ आणि तरुण मंडळी एकत्र येत रस्त्याच्या खड्ड्यात वृक्षारोपण केले. शाळेतील मुलांना, शेतकऱ्यांना, प्रवाशांना दररोज या रस्त्यावर ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे आम्हा ग्रामस्थांचा वाली कोण असा प्रश्न आता नागरिकांनी उपस्थित केलाय.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
माझे नाव किरण चिंतामण कांबडी. आमच्या गावात रस्त्याचा लय मोठा प्रॉब्लेम आहे. गाड्या येताना, गाड्या जाताना लय नागरिकांना लय त्रास होत आहे.
गावाचं नाव सांग.
परत बायांना पाणी आणण्यासाठी लय त्रास होतो. परत पोरांना शाळेत जाण्यासाठी, नागरिकांना इकडे तिकडे जाण्यासाठी लय त्रास होतो. त्याच्यामुळं आमच्या रानपाडा या गावात रस्ता लवकरात लवकर व्हावा ही गावकऱ्यांची आणि नागरिकांची मागणी आहे.
गावाचं नाव? गावाचं नाव काय?
रानपाडा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.